श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे अमावस्याबद्दल. तर अमावस्या आहे 8 एप्रिलला. तर 8 एप्रिलच्या दिवशी अमावस्या आहे. तर तुमच्या परिवारासाठी, तुमच्या घरासाठी, तुमच्या घराचं रक्षण होण्यासाठी तुम्ही अमावस्या सोमवती अमावस्याच्या दिवशी काय करायला पाहिजे हा उपाय मी तुम्हाला नक्की सांगणार. तर हा उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सेवा करतील. तर अमावस्याच्या दिवशी काय करायचं, तर आपलं घर पूर्ण क्लीन करायचं, घर स्वच्छ करायचं आणि घर म्हणजे लादी ज्यावेळेस आपण पुसतो त्यावेळेस मिठाचं पाणी, मीठ म्हणजे खडे नमक घ्यायचं, हळद घ्यायची आणि त्याच्याने आणि गोमूत्र टाकायचं, त्याच्याने आपली लादी पूर्ण साफ करायची. नंतर ना जाडे जणपटे काढायचे घरामधले. नंतर आपला मेन डोर साफ करायचं, त्याला तेल आणि तेलने पुसून घ्यायचं आणि जो आपला मेन डोर आहे त्याचा जो उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन कसं करायचं ते सांगणार आहे. हळदीचं लेपन करण्यासाठी तुम्हाला गोमूत्र आणि हळद एकत्र करून उजव्या साईडने, म्हणजे त्याला सारखं सारखं असं सारवत नाही बसायचं, त्याला डायरेक्टली 3 बोटं घ्यायचे आणि असं डायरेक्ट एकच साईडने असं सारवत जायचं. सारवत म्हणजे कसं जायचं, उजवीकडून डावीकडे एवढंच करायचं. आणि नंतर ना त्याच्या स्वस्तिक काढायची कुंकवाचे 2 आणि त्याची पूजा करून घ्यायची आपली मेंढोला. तिथे एक दिवा लावायचा, त्या दिवा कसला लावायचा तर मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा. संध्याकाळी किंवा सकाळी तुम्ही दिवा लावू शकतात. नंतर ना काय करायचं, एक घोडा आणायचा संध्याकाळच्या टायमाला. तर तो घोडा आणून त्याला काय करायचं, त्याला धुवून घ्यायचं, देवाजवळ ठेवायचं, त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काहीच काढायचे नाही. तो घोडा ठेवल्यानंतर त्याच्यावर सेवा करायची. सेवा कुठली करायची तर स्वामी समर्थ महाराजांची 11 माळी जप करायचा, कालभैरव स्तोत्र म्हणायचं आणि नंतर ना ते घोडा आपल्या मेन डोरच्या बाहेर बांधायचा एकदम मध्यभागी. तो घोडा बांधण्याचं कारण एवढंच आहे की आपल्या घरात नकारात्मक शक्ती किंवा कुणाची नजर दोष किंवा काही संकट येणार असले तर तो घोडा खराब होतो, याच्यासाठी तो घोडा बाहेर बांधला जातो. तो नकारात्मक शक्ती जास्त प्रवेश म्हणजे जास्त आकर्षित करतो. आणि दुसरं कारण असं आहे, तुम्ही काय करायचं, तुमच्या घराचं जे 4 कोपरे आहेत त्या 4 कोपऱ्यांना भीमसिंग कापूर असतो बघा, तो भीमसिंग कापूर 4 कोपऱ्यांना 4 छोट्या वाट्यांमध्ये ठेवायचा अमावस्याच्या दिवशी. आणि 2 वाट्यांमध्ये काचीचे जे 2 वाटे आहेत, जे बाऊल आहेत काचीचे, ते एक टॉयलेटमध्ये खडे नमक भरून ठेवायचं आणि एक बाथरूममध्ये, कारण की टॉयलेट आणि बाथरूममध्ये खूप प्रमाणात नकारात्मक शक्तीचा प्रवेश असतो. तर तुम्ही हा उपयोग नक्की करून बघा. आणि एक करायचं, दर अमावस्या पौर्णिमेला तुमच्या घरात जर करणी बाधा झालेला असेल किंवा खूप तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही स्वामी समर्थ केंद्रामध्ये दशांत धूप भेटतं बघा, ते धूप आणायचं. त्या धूपामध्ये खूप असे चांगले प्रकार आहेत, त्याच्यात गोमूत्र आहे, त्याच्यात गुगुळ आहे, धूप आहे, म्हणजे खूप असे प्रकारचे ते त्याच्यात एक मिक्स करून असं एक धूप तयार करण्यात आलेला आहे आणि तो स्वामी समर्थ केंद्रात भेटतो. तो दर अमावस्या पौर्णिमेला किंवा रोज पण तुम्ही लावू शकता. छोटे छोटे 2 तुकडे करायचे, रोज सकाळ संध्याकाळ लावला तरी चालेल. तुमच्या घरात नकारात्मक शक्ती पूर्णपणे बाहेर जाईल आणि सुख समृद्धी तुमच्या घरात नक्की जाईल. तर दर अमावस्याला तुम्ही हा एक उपाय करा. आणि एक उपाय आहे, अमावस्याच्या दिवशी तुम्ही तुमच्या गाड्यांना स्वच्छ धुवून घ्या. नारळाचा उतारा नाही करायचा, कारण की त्या दिवशी सोमवार आहे. दुसऱ्या अमावस्या येईल त्यावेळेस तुम्ही करू शकता की, पण जी सोमवती अमावस्या असेल त्या दिवशी तुम्ही नारळाचा उतारा करायचा नाही. नारळाचा फक्त गाड्यांना साफ करायचं, त्यांची पूजा वगैरे करून घ्यायची, फक्त एवढं करायचं. आणि तुमच्या घरात सगळं क्लीन करायचं. जे जुने कपडे असतील ते पण तुम्ही बाहेर कुणाला तरी दान देऊ शकतात. आणि हे केल्याने तुमच्या घरात नक्कीच सकारात्मक शक्तीचा प्रवेश होईल आणि तुमच्या घरात सुख शांती नांदेल. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना पण पाठवा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.